श्री गुरूचरित्र कथासार अध्याय एकविसावा. मृत विप्रपुत्र पुन्हा जिवंत झाले. या अध्यायाचे नित्यश्रवण अथवा वाचन केल्यास संततीचे आरोग्य चांगले राहील. चला तर अशा या मंगल अध्यायाला सुरुवात करूया. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाले, नामधारक ब्रह्मचार्यांनी मेलेल्या मुलाच्या आईची अर्थात गंगाधरांच्या पत्नीची आस्थेने विचारपूस केली. त्यांचे सांत्वन करताना ते म्हणाले, बाई, या भूमीवर जन्मलेल्या प्रत्येकाला आज ना उद्या जायचेच असते. त्यापैकी कोणी आधी जातो तर कोणी नंतर जातो. उत्पन्न होणे, विनाश होणे हे सृष्टीचक्र अव्याहत चालूच असते. जीवन हे पाण्यावरील बुडबुड्याप्रमाणे क्षणभंगुर आहे. पाण्यावरचा फेस पाण्यातच उत्पन्न होतो आणि पाण्यातच विलीन होतो. त्याप्रमाणे पृथ्वी आदी पंचतत्वांनी आकारास आलेली ही देहाकृती ती तत्त्वे विलग झाली की अव्यक्त होते. त्या पंचमहाभूतांचे गुण मायेच्या पाशांनी मनुष्याच्या मनात मी देह आहे ही भ्रांती निर्माण करतात. या भ्रांतीनेच कन्या, पुत्र, पत्नी, मित्र यांची आसक्ती उत्पन्न होते. जीव हा शिवस्वरूप असूनही स्वतःला वेगळा समजतो. हाच मायेचा अचिंत्य प्रभाव आहे. माया त्रिगुणमयी आहे आणि सत्व, रज, तम हेच ते तीन गुण आहेत. त्यांच्याच प्रभावाने सर्व कर्मे घडत असतात. पण अज्ञानामुळे जीव स्वतःकडे कर्तेपणा घेतो आणि त्या बऱ्या वाईट कर्मांची इष्टानिष्ट कर्मफळे भोगतो. इंद्रियांना होणारी विषयभोगाची वासना ही सुद्धा गुणांच्या अधीन असल्यामुळे जीवाला सुखदुःखांनी लिप्त करते. सर्व प्रकारचे प्राणी आपापल्या पूर्वकर्माप्रमाणे उत्पन्न होतात आणि देह प्रारब्ध भोगतात. कल्पवर्षे आयुष्य असणाऱ्या देवांना व ऋषींनाही अंत आहे. तेथे मनुष्याची काय कथा? देहाच्या अवस्था सातत्याने बदलत असतात. जन्म, बालपण, तारुण्य, वार्धक्य आणि त्यानंतर मृत्यू ठरलेलाच आहे. मृत्यूनंतर जीवात्मा पुनश्च नवीन देह धारण करतो. अर्थात व्यक्ताचे अव्यक्त होणे आणि अव्यक्ताचे पुन्हा व्यक्त होणे हा क्रम सातत्याने चालूच असतो. म्हणून जे ज्ञानी आहेत ते मनुष्याच्या जन्माचे व मृत्यूचे सुखदुःख मानत नाही. अज्ञानी जीव मात्र मायामोहाने भ्रमित होऊन इतरांशी आपले नाते जोडतो आणि त्यांच्या संदर्भात सुखदुःख भोगतो. उत्पन्न होणाऱ्या प्रत्येकाचा ललाटलेख ब्रह्मदेवांनी लिहूनच ठेवलेला असतो. त्या प्रत्येकाचे जे काही पूर्ववर्जित कर्म आहे त्यानुसार जीवाला तशी गती प्राप्त होत असते. त्यावरच त्याच्या सुखदुःखाचे व आयुष्य मर्यादेचे निर्धारण होत असते. म्हणून कोणी बालपणी मरतो तर कोणी म्हातारपणी मरतो.
स्वप्नातील द्रव्य जसे खरे मानता येत नाही तसा देहादिकांचाही भरवसा देता येत नाही. आजपर्यंत तुम्ही कोणकोणत्या योनीत किती जन्म घेतलात हे सांगू शकाल काय? नाही. आता तुम्ही मागील अनेक जन्म मनुष्य योनीतच जन्म घेतला होतात असे मानले तर त्या प्रत्येक जन्मांत तुम्हाला माता, पिता, पत्नी, कन्या, पुत्र, बंधू, भगिनी, आप्त, मित्र आदी होतेच. मग त्यांच्या वियोगाचे दुःख तुम्ही आज करता काय? नाही. मग या जन्मात पुत्रवियोग झाला म्हणून शोकाने रडत आहात, याला काय अर्थ आहे? पंचमहाभूतात्मक असा हा देह चर्म, मांस, अस्थि व मज्जा यांचा नश्वर गठ्ठा आहे. मलमूत्राचे आगार आहे. घृणास्पद आहे. म्हणून याची आसक्ती धरू नका. हे कलेवर अंत्यसंस्कारासाठी देऊन टाका. तेव्हा ब्राह्मणी म्हणाल्या, महाराज, तुमचे म्हणणे मला पटते, पण ते स्वीकारण्याचे धैर्य माझ्यात नाही. माझ्या अंतःकरणात प्रचंड खळबळ माजली आहे. अनेक प्रश्नांनी चित्त अस्थिर झाले आहे. प्रत्येक घटना प्रारब्धाप्रमाणेच घडणार असेल तर श्रीहरींची भक्ती का करावी? परिसाच्या स्पर्शाने लोखंडाचे सोने झाले नाही असे कधी घडले आहे का? त्याप्रमाणे संत महात्म्यांच्या वचनांनाही आजपर्यंत कधी उणेपणा उरलेला नाही. आजारी मनुष्य बरे वाटण्यासाठी प्रारब्धावर विसंबून राहत नाही. तो वैद्याकडे जाऊन औषधोपचार करतो. औदुंबर क्षेत्री निरंतर वास करणारे नृसिंह सरस्वती स्वामी महाराज म्हणजे त्रिमूर्ती दत्तात्रयांचा अवतार. श्री गुरु म्हणजे भवरोगावर उपचार करणारे निष्णात वैद्य. त्यांना शरण गेल्याने आमचे दुर्दैव सरेल म्हणून आम्ही त्यांचे पाय धरले. त्यांची मनःपूर्वक आराधना केली. त्यांनीही मला अभय दिले. तुमची संतती ज्ञानी आणि दीर्घायुषी होईल असे वरदान दिले. त्यामुळे मी निश्चिंत झाले. पण त्या विश्वासालाच आज तडा गेला आहे. श्रीगुरूंचे वचन खोटे ठरले आहे. आता कोणावर विसंबायचे? त्यापेक्षा मेलेले बरे म्हणून मी प्राणअर्पणच करणार आहे. तेव्हा ब्राह्मणींचा अटळ निश्चय पाहून ब्रह्मचारी म्हणाले, तुम्ही श्री गुरूंवर विश्वास ठेवला आहे म्हणून त्यांच्या आशीर्वादानुसार तुमचा पुत्र पूर्णायुषी झालेला नसला, अर्थात त्याला मृत्यू आलेला असला तरी तुम्ही गुरुस्थानी औदुंबर क्षेत्री जा. तिथे त्याचे कलेवर ठेवा. मग त्याच्या बाबतीत जे योग्य आहे ते श्री गुरु करतीलच. त्यांच्या बोलण्यातून ब्राह्मणींना आशेचा किरण दिसला. मुलाचे शव पाठीला बांधून त्या औदुंबर क्षेत्री गेल्या. त्याला गुरुपादुकांजवळ ठेवले. त्यावेळी श्रीगुरूंनी आपल्याला इथेच वरदान दिले होते तो प्रसंग आठवून त्या अनिवार शोकाने आक्रोश करू लागल्या. गुरुपादुकांवर डोके आपटून रडू लागल्या. त्या पादुका रक्ताने माखल्या. त्यांचे पती व आप्तजनही बरोबर आले होते.
त्यांनी त्यांची वारंवार समजूत काढली आणि अंत्यसंस्कारासाठी प्रेताची मागणी केली, पण काही केल्या त्या ऐकेनात. रात्र झाली. त्यांचा हट्ट पाहून लोकही कंटाळले. ते त्यांना दूषणे देऊ लागले. शेवटी या निर्मनुष्य अरण्यात अधिक वेळ थांबण्यात अर्थ नाही. चोरांचा व श्वापदांचा त्रास होऊ शकतो. या बाई ऐकतच नाहीत. पण प्रेताला दुर्गंधी येऊ लागली की आपल्या आपण वठणीवर येतील. तेव्हा उद्या सकाळीच काय करायचे ते ठरवू. अशा प्रकारे विचारविनिमय करून ते मुक्कामी परतले. गंगाधर व त्यांच्या पत्नी कलेवराचे रक्षण करत तिथेच शोकाकुल अवस्थेत बसून राहिले. दोन दिवसांचे जागरण घडले होते. त्यामुळे तिसऱ्या प्रहरी ग्लानी येऊन त्या ब्राह्मणींना गाढ झोप लागली. तेव्हा त्यांना एक स्वप्न पडले. त्या स्वप्नात त्यांना जटाधारी, सर्वांगी भस्म लावलेले, रुद्राक्षभूषणे धारण केलेले, व्याघ्रचर्म पांघरलेले आणि हाती तीक्ष्ण त्रिशूळ घेतलेले एक योगी दिसले. त्यांनी त्यांना अभय दिले व म्हणाले, हे साध्वी, आम्हाला दोष देऊन व्यर्थ आक्रोश का करता? तुमच्या मुलाला काय झाले आहे? थांबा, मी त्याला जिवंत करतो. त्यांनी झोळीतून भस्म काढून त्या मुलाच्या सर्वांगाला लावले आणि त्यांचे मुख उघडून त्यात प्राणवायूचा संचार केला. मग हा पहा, मी तुमचा पुत्र जिवंत केला आहे, असे म्हणून ते अदृश्य झाले. त्या दृष्टांताने ब्राह्मणींना जाग आली. जे मनात असते तेच स्वप्नात दिसते. आपलेच दैव खोटे. तिथे श्रीगुरूंना काय दोष द्यायचा असे म्हणून त्यांनी मुलाच्या प्रेताकडे दृष्टी टाकली तर काय आश्चर्य, ते कलेवर किंचित हालचाल करत आहे असे त्यांना दिसून आले. त्या घाबरल्या. त्यांच्या मनात या प्रेतामध्ये भूतसंचार झाला की काय अशी कुशंकाही येऊन गेली. तोच मुलगा उठून बसला. दुडूदुडू धावत येऊन त्यांना बिलगला व म्हणाला, आई, मला भूक लागली आहे, दूध दे ना. ते पाहून त्या पतीपत्नींचा डोळ्यांवर विश्वासच बसेना. ती उभयंता थक्क होऊन त्यांच्याकडे पाहू लागली. त्यांनी त्यांना छातीशी कवटाळून अश्रूंनी न्हाऊ घातले. त्या सुखाचे काय वर्णन करावे. ब्राह्मणींनी मुलाला यथेच्छ स्तनपान दिले. त्या समयी श्रीगुरूंबद्दलच्या कृतज्ञ भावाने त्यांचे अंतःकरण भरून आले होते. त्या दोघांनी औदुंबराला प्रदक्षिणा घातली. श्रीगुरूंना वंदन करून त्यांची अपार स्तुती केली आणि निष्ठुर बोलल्याबद्दल क्षमाही मागितली. मग गंगेमध्ये स्नान करून रक्ताळलेल्या पादुका स्वच्छ धुतल्या. त्यांची पूजा केली, दीप लावला आणि औदुंबराला पाणी घालून ते भक्तिभावाने गुरुभजन करू लागले. तेवढ्यात सकाळ झाली. आप्तस्वकीय विप्रमंडळी प्रेतावर संस्कार करण्यासाठी तिथे आली. गंगाधरांचा मृत पुत्र जिवंत झालेला पाहून त्या सर्वांना मोठे आश्चर्य वाटले. श्रीगुरूंचे अगाध महात्म्य जाणून त्यांनी आनंदाने जयजयकार केला. सिद्ध म्हणाले, नामधारक, असा आहे गुरुस्थानाचा महिमा.
औदुंबर क्षेत्री श्री गुरु नित्यवास करतात. त्यांच्या चरणी दृढ भाव ठेवून त्यांची भक्ती करावी. औदुंबराला पाणी घालणे, प्रदक्षिणा घालणे, गुरुपादुकांची पूजा करणे, ग्रंथ वाचन, ब्राह्मण संतर्पण, दानधर्म, जप, होम, हवन या गोष्टी श्रीगुरूंच्या प्रित्यर्थ करणे ही गुरुसेवाच आहे. या सेवेने श्रीगुरूंची प्रसन्नता लाभून भाविकांचे इष्ट मनोरथ पूर्ण होतात. औदुंबर हे त्रिभुवन कीर्तीचे गुरुपीठ आहे. इथे केलेली उपासना तत्काळ फलद्रूप होते. भाविकांना चारही पुरुषार्थ साध्य होतात. अशा प्रकारे श्री गुरूचरित्र कथासार यातील अध्याय एकविसावा समाप्त होत आहे. धन्यवाद.